नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune शेतकरी बांधवांच्या या आपल्या कंपनीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत 7 HP all in one Indian Agro power weeder rotavator. तर या मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, लोखंडी टायर, रबरी टायर अशी ही अवजारं बसत आहेत. तर याच्या माध्यमातून तुम्ही सर्वच पिकांची व फळबागेची आंतरमशागत करू शकता. आता याला आपण जो पाहत आहोत तो वखर आपण जोडलेला आहे. तर वखरच्या माध्यमातून कापूस तूर वखरणी असेल किंवा ऊसामध्ये वखर वगैरे मारायचा असेल, तसेच कुठल्याही तुम्हाला पिकामध्ये आंतरमशागतीसाठी वखर मारायचा असेल तर तुम्ही या वखरचा वापर करू शकता. तर या मशीनला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर एक स्लो गिअर, एक फास्ट गिअर पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही ऑपरेट करू शकता. शेतकरी बंधूंनो, फक्त मशीन आणि रोटावेटर ही कंपनी जी असते, अवजार आणि लोखंड टायर जे आहे ते आपण स्वतः बनवून दिल्यामुळं मजबूत आणि हेवी अवजार आपण या ठिकाणी बनवतो, ॲडजस्टेबल. तर शेतकरी बांधव जसं सांगतील, त्यांच्या भागात जसे पिकं असतील त्याच्यानुसार त्यामध्ये चालणारे अवजार आपण या ठिकाणी बनवतोय. तर अवजार आणि लोखंड टायर एवढं मजबूत आहेत, तर याचा लाईव्ह डेमो पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर हे संगमनेरचे शेतकरी बांधव होते आमच्याकडे आलेले, यांनी ऑर्डर दिली, त्यांच्या ऑर्डरनुसार आपण या ठिकाणी हे अवजारं लोखंड टायर बनवली आणि त्यांनी मशीन नेण्यासाठी आले. तर त्या मशीनचा लाईव्ह डेमो त्यांना स्वतः पण आपण आपल्या कंपनीमध्ये देतोय. तर मॅनेजर जरा स्लो घ्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्ट्रेंथ किती आहे, कारण अवजार आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवल्यामुळं क्वालिटीच सांगते आपलं काम कसं आहे. कारण कंपनीचे जे अवजार आहेत ते आपल्या भागात चालत नाहीत, वागतात, बेंड होतात. त्याच्यामुळं अवजार आणि लोखंड टायर आम्ही स्वतः बनवून देतो. आणि या मशीनला 3.5 फूट रुंदीचा 32 ब्लेडचा ॲडजस्टेबल रोटावेटर, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट असा ॲडजस्टेबल आहे. तर या मशीनला या वखरसोबत तुम्हाला सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू याची कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी वसन तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता, जे काही गवत वगैरे पासाला अडकतं ते. आणि आपण जे बोलतोय सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा या पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी याला कोळपं, डवरं, दुंड आपण हे एक अवजार बनवलं आहे. तर पेरणीच्या साईजनुसार चाकांमधलं अंतर आणि पाठीमागच्या 2 पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तर हे अवजार आहे, हे पास आहे, याला वखर म्हणतात, कोळव म्हणतात. तसेच हे कोळपं, डवरं, दुंड आहे. पेरणीच्या साईजनुसार होलांमधलं अंतर कमी जास्त करून ॲडजस्ट करू शकता. हे 3 फणी मोगडा किंवा तिरी आहे, रेझर आहे. तसेच लोखंडी टायर पण आपण याच्यासोबत 2 देतोय, रबरी टायर तर असतात. तर शासकीय सबसिडीज मशीन पात्र आहे. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा, कारण या ठिकाणी सर्व अवजारांचा लाईव्ह डेमो डायरेक्ट शेतकऱ्यांना स्वतः चालवायला दिला जातो. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे.